नमस्कार, आज आपण येदलापूर या गावी आहोत, तालुका अकोट, आणि या गावामध्ये आपले मुरलीधर तराळे साहेब जे की सदन अ, संत्रा kastakar आहेत, यांच्या शेतीमध्ये आपण आज आलेलो आहोत. अ, इकडे येण्याचं कारण म्हणजे दोन महिन्यापूर्वी यांचे जे झाड आहेत ते खूप प्रमाणात पिवळे झाले होते आणि आम्ही जेव्हा याला भेट दिली तर तेव्हा असं जाणवलं की फाइटोप्थोरा हा जास्त प्रमाणात अ, झाडांवर झालेला आहे. तर त्याचे एक नियोजन करण्यासाठी आम्ही त्यांना काही प्रोडक्ट सजेस्ट केले होते आणि त्यांनी ते प्रोडक्ट वापरले आणि एक महिन्यानंतर जेव्हा त्यांनी अ, आम्हाला संपर्क करून सांगितले की मला उत्तम असे रिझल्ट आलेले आहेत, तर एक त्यांचा जो अनुभव आहे हा आपण त्यांच्याकडून ऐकू की त्यांना काय फरक जाणवला. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अ, तर तुम्ही जे काही दोन महिन्यापूर्वी आपले प्रोडक्ट वापरले तर त्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला त्या कंडिशनमध्ये आणि आजच्या झाडांच्या कंडिशनमध्ये?
त्यावेळेस झाडं भरपूर खराब होती, पिवळे झालेले होते. पण अकोटमधून ज्या लोकांनी सांगितलं की बा तुम्ही एक काम करा की एक सुडो आणि इलास्टिक यांची ड्रिंचिंग करा. ड्रिंचिंग केली मी, एका झाडाला प्रति दोन ते तीन लिटर पाणी टाकलं आणि दोन लिटर तीन लिटर पाणी टाकून लगेच पंधरा वीस दिवसात पाहतो तर झाडं थोडेसे क्वालिटीमध्ये आले. आणि त्याच्यानंतर पुन्हा मी त्याच कंपनीचं Kanbiosys कंपनी यांचं प्रोडक्ट पुन्हा फवारणीसाठी आणले आणि फवारणीसाठी सुडो आणि अजून ते इलास्टिक ते असं मिक्सचर करून झाडाची फवारणी केली.
इलास्टिक.
आज रोजी फवारणी झाल्यानंतर तुम्ही या झाडाची कंडिशन पाहू शकता की आज एकदम एक नंबरमध्ये झाडं आलेले आहेत. आणि हे हिरवे कच्चा आज मला प्रसन्नता वाटते, या कंपनीकडून मला चांगलं एक प्रोडक्ट मिळाले.
अ,
धन्यवाद.